नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा जो काही SRPFचा पेपर झाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा, तर त्यामध्ये जेवढे काही GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही पेपर पाहिला असेल तर सर्व चालू घडामोडीचे प्रश्न हे आपल्याच व्हिडिओमधील आले होते. तुम्ही पाहिलं असेल तर बघा, तुम्हाला नक्कीच कळून जाईल की सर्व प्रश्न आपण हे घेतलेले आहेत, म्हणजेच कुठलीही अडचण आली नसेल तुम्हाला उत्तर द्यायला. तर पहिलाच प्रश्न विचारला आहे 76वा. त्या अगोदर सर्व गणित वगैरे प्रश्न आहेत, GKचे चालू घडामोडीचे प्रश्न 76 पासून सुरू झालेले आहेत. तर पहिला 76वा प्रश्न विचारला आहे, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? पर्याय ब हरेंद्र कुमार मुखर्जी. तर घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? तर हरेंद्र कुमार मुखर्जी हे घटना समितीचे उपाध्यक्ष होते. अध्यक्ष कोण होते? तर राजेंद्र प्रसाद. 77वा प्रश्न आहे, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, राष्ट्राची एकात्मता हे शब्द कितव्या घटनादुरुस्तीनुसार संविधानाच्या सरनाम्यात समाविष्ट करण्यात आलेले आहेत? याचं योग्य उत्तर होतं पर्याय ड 42वी घटनादुरुस्ती. 42वी घटनादुरुस्ती यानुसार समाजवादी, धर्मनिरपेक्ष व राष्ट्राची एकात्मता हे शब्द संविधानाच्या सरनाम्यात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यानंतर 78वा प्रश्न आहे, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारताच्या एकत्रित निधीच्या प्रतिभूतींवर भारत सरकार सार्वजनिक कर्जे काढू शकते? याचं योग्य उत्तर होतं पर्याय क संविधानातील कलम 292 यानुसार भारताच्या एकत्रित निधीच्या प्रतिभूतींवर भारत सरकार सार्वजनिक कर्जे काढू शकते. योग्य उत्तर होतं पर्याय क संविधानातील कलम 292. त्यानंतर 79वा प्रश्न विचारला आहे, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर भारत हे समाजवादी आहे, धर्मनिरपेक्ष आहे, गणराज्य आहे. तर कोणते नाही? तर पर्याय ड साम्यवादी. भारत हे साम्यवादी राष्ट्र नाही. 80वा प्रश्न विचारला आहे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? तर पर्याय ड जिल्हा परिषद ZP. जिल्हा परिषदेच्या संख्या किती आहेत महाराष्ट्रामध्ये? तर 34 जिल्हा परिषद आहेत महाराष्ट्रामध्ये. तर पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? तर जिल्हा परिषद हे मंजूर करते. पुढचा 81वा प्रश्न आहे, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? आकाशवाणी ही कविता, तर योग्य उत्तर आहे पर्याय ड रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत लिहिलेले आहे. बघा, जनगणमन हे जे काही भारताचे राष्ट्रगीत आहे तर हे रवींद्रनाथ टागोर यांनीच लिहिलेले आहे. आणि आकाशवाणी ही कविता विचारली ते देखील उत्तर असणार आहे रवींद्रनाथ टागोर. जर आनंद मठ याच्याशी संबंधित विचारलं तर आनंद मठ, तर हे उत्तर असेल बंकिमचंद्र चॅटर्जी. 82वा प्रश्न आहे, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? पर्याय अ रायगड. कस्तुरी मांजर महाराष्ट्रात रायगड या जिल्ह्यामध्ये आढळते. 83वा प्रश्न आहे, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये टिंबटिंब हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो. योग्य उत्तर पर्याय अ सागवान. सागवान हा उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो. पुढचा 84वा प्रश्न आहे, अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर पर्याय ब कोल्हापूर. अनुस्कुरा घाट हा रत्नागिरीला कोल्हापूर जिल्ह्याशी जोडतो. 85वा प्रश्न आहे, टिंबटिंब हा अल्कोहोलिक पेयांचा प्रमुख घटक आहे. पर्याय अ इथिल अल्कोहोल. इथिल अल्कोहोल हा अल्कोहोलिक पेयांचा प्रमुख घटक आहे. 86वा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? कालच आपण घेतलेला बघा, असाच घेतलेला नॉर्मल आणि तोच प्रश्न पडलेला आहे. तर पर्याय क 28 फेब्रुवारीला. 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा केला जातो. 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस. 27 तारखेला आपण काल प्रश्न घेतला होता 27 फेब्रुवारी. तर 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा केला जातो. 87वा प्रश्न आहे, व्हिटॅमिन ई चे रासायनिक नाव काय आहे? तर पर्याय अ टोकोफेरॉल. व्हिटॅमिन ई चे रासायनिक नाव आहे टोकोफेरॉल. 88वा प्रश्न आहे, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? तर पर्याय ड मूलद्रव्यांचे अणुअंक. मूलद्रव्यांचे अणुअंक यावर आधुनिक आवर्त सारणी ही आधारित आहे. 89वा प्रश्न आहे, मीठ हवेत उघडे ठेवल्यास ते त्यातील कोणत्या घटकामुळे ओले होते? तर पर्याय अ सोडियम नायट्रेट. मीठ हवेत उघडे ठेवल्यास ते त्यातील सोडियम नायट्रेट या घटकामुळे ओले होते.
90वा प्रश्न आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र के अत्रे म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? तर पर्याय ब दैनिक मराठा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्रल्हाद केशव अत्रे यांनी दैनिक मराठा हे दैनिक सुरू केले होते. त्यानंतर 91वा प्रश्न आहे, शक्ती लष्कर सराव कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात येतो? पर्याय क भारत फ्रान्स. भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान शक्ती हा लष्कर सराव आयोजित करण्यात येतो. तसेच फ्रिंजेक्स हा देखील युद्ध सराव भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. वीर गार्डियन आणि जिमेक्स हे दोन युद्ध सराव देखील विचारले जातात, ते जपानशी संबंधित आहेत. 92वा प्रश्न आहे, भारताचे दिग्गज टेनिसपटू लिअँडर पेस आणि टिंबटिंब हे टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट होणारे आशियातील पहिले दोन खेळाडू ठरलेत. हा प्रश्न आपण घेतला होता बघा चालू घडामोडीमध्ये आणि तो प्रश्न विचारला आहे. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय ड विजय अमृतराज. भारताचे दिग्गज टेनिसपटू लिअँडर पेस आणि विजय अमृतराज हे टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे आशियातील पहिले दोन खेळाडू ठरलेले आहेत. 93 आहे, सध्या भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? हा देखील प्रश्न आपण घेतला आहे, विक्रम मिस्री. विक्रम मिस्री हे सध्या भारताचे परराष्ट्र सचिव आहेत. कन्फ्यूज होऊ नका, एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत, परराष्ट्र मंत्री. सचिव आहेत विक्रम मिस्री यांची नुकतंच नियुक्ती झालेली आहे. 94वा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे चालू घडामोडीमध्ये. नवीनच प्रश्न आहे, लेटेस्ट प्रश्न आहे, जुलै महिन्यातील प्रश्न आहे आणि तो प्रश्न विचारला आहे. त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय अ गणतंत्र मंडप. तर गणतंत्र मंडप हे दरबार हॉलचे नाव बदलून ठेवण्यात आलेले आहे. आता अशोक मंडप आहे पर्याय क, तर अशोक हॉलचे नाव काय करण्यात आलेले आहे? अशोक हॉल. तर अशोक हॉलचे नाव करण्यात आले आहे अशोक मंडप. 95वा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये कोणता क्रीडा प्रकार 2024 पासून समाविष्ट करण्यात आला आहे? पर्याय ड ब्रेकिंग. ब्रेकिंग हा क्रीडा प्रकार 2024 पासून ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्या मनु भाकरने 2 पदक जिंकलेले आहेत, 2 कांस्य पदक ऑलिम्पिकमध्ये.
त्यानंतर स्वप्नील कुसाळेने देखील पदक जिंकलेला, आपला महाराष्ट्राचा खेळाडू आहे स्वप्नील कुसाळे. आता कोणत्या देशात पार पडत आहेत तर पॅरिस, फ्रान्स. फ्रान्स या देशामध्ये पार पडत आहेत ऑलिम्पिक खेळ. 96वा प्रश्न आहे, नुकतेच निधन पावलेले फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? हा प्रश्न आपण घेतला होता बघा चालू घडामोडीमध्ये. तर पर्याय अ नाही मी एकला. तर नुकतंच निधन पावलेले नाही मी एकला हे जे काही आत्मचरित्र आहे तर ते त्याचे नाव काय होते तर नाही मी एकला. कोणाचे आत्मचरित्र आहे? तर फादर फ्रान्सिस डिब्रेटो हे साहित्यिक होते, साहित्यिक. 97वा प्रश्न आहे, खालीलपैकी कारगिल विजय दिवस कोणता? पर्याय ब 26 जुलै. 26 जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. कितवा साजरा केला असा जर प्रश्न विचारला कितवा, तर 25वा साजरा केला, 25वा. 99वा प्रश्न आहे, महापराक्रमी शककर्ता राजा शालिवाहनाची राजधानी असलेली प्रतिष्ठान नगरी म्हणजेच हल्लीचे टिंबटिंब होय. पर्याय क पैठण. महापराक्रमी शककर्ता राजा शालिवाहन, आपण बघा 2-3 दिवसापूर्वी प्रश्न घेतला होता शालिवाहनची राजधानी कुठली आहे, तर शालिवाहनची राजधानी पैठण आहे, पैठण. आणि तो प्रश्न आज विचारला आहे. 100वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वनरक्षक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हा देखील आपण प्रश्न चालू घडामोडीमध्ये घेतलेला आहे. तर पर्याय क शोमिता बिस्वास. शोमिता बिस्वास ह्या बघा महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वनरक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. किती आहे तर पहिल्या. नुकतंच 3 आहेत बघा पहिल्या महाराष्ट्राशी संबंधित. पहिल्या पोलीस महासंचालक बनल्यात रश्मी शुक्ला, पहिल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव बनलेल्या आहेत सुजाता सौनिक, आणि आता महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या प्रधान मुख्य वनरक्षक कोण बनले आहेत तर शोमिता बिस्वास. मित्रांनो, अशा प्रकारे जो काही छत्रपती संभाजीनगरमध्ये SRPFचा पेपर झाला त्यामध्ये जेवढे काही GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.